सर बाईट द्यायची का? चेंज करू का?
बघू का.
एकच मिनिट.
दादा, काय सांगाल, छत्रपती कृषी प्रदर्शनात तुमची बुटकी म्हैस जगात प्रसिद्ध असलेली, त्याबद्दल माहिती सांगा.
हा हा सांगतो. कुठले फ्रेम काढा की येतो घेऊन.
तुमचं नाव, नंतर सगळं कुठनं काय कसं काय.
हो, मी सांगतो ते स्क्रिप्ट पाठ आहे माझी. नमस्कार, मी अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील एक मोरा जातीची म्हैस होती, तिला झालेली आहे. आतापर्यंत आपण तेरा कृषी प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला होता. त्यामध्ये महाराष्ट्र बाहेर, महाराष्ट्रामध्ये तसे महाराष्ट्राबाहेर जाण्यास संधी भेटली. कर्नाटकमध्ये निपाणी या ठिकाणी आपल्याला बोलवण्यात आलं होतं. विशेष म्हणजे आता तिचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात छोटी अशी तिचे विश्वविक्रम झालेला आहे. तसेच त्यानंतर आम्हाला एक सागरदादा भोसले छत्रपती छत्रपती कृषी प्रदर्शन सातारा या ठिकाणी खास आकर्षण म्हणून बोलवण्यात आलेलं आहे. तर विशेष म्हणजे ही जे उंची एक दोन फूट आठ इंच आहे, हिचे वजन तीनशे चौदा किलो आहे. त्याचबरोबर ह्या उंचीचे आतापर्यंत कुठंच म्हैस नसल्यामुळे आपल्याला एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने एक आपल्याला एक रेकॉर्ड भेटलेला आहे. त्याचबरोबर आताच ह्यानंतर आपण एक महापशुधन एक्सपो परळी वैजनाथ, त्यामध्ये आपले महाराष्ट्र शासनाकडून एक पहिल्यांदा म्हैस सिलेक्ट झालेला आहे, त्या प्रदर्शनात संधी भेटलेली आहे आपल्याला.
तसं आता विषय म्हणजे ही नॉर्मल म्हशीप्रमाणेच आहे. तिला खुराकामध्ये आपण विषय तिची काळजी घेतो. तिला खुराकामध्ये शेंगदाणा पेंड, मक्काचा भुसा, गव्हाचं पीठ दिलं जातं. त्याचबरोबर आतापर्यंत तिला एक बावीस लाख रुपयेपर्यंत मागणी झालेली आहे. पण आमच्या वडिलांची अशी इच्छा आहे की घरची लक्ष्मी असल्यामुळे जर किती जरी पैसे भेटले तर तिला आपल्याला विकायचे नाही. तसेच आतापर्यंत आपण आज ज्या नॅशनलला तिचं सिलेक्शन झालेलं आहे पुढच्या मनात, त्यानंतर आपल्याला देशाचं नाव बाहेरच्या देशात जाण्याची संधी भेटेल. असे वेगवेगळ्या ठिकाणी तिला बोलवण्याची संधी भेटेल तिला आता.
जी नखरे काय तुम्ही भरपूर चर्चेत आहे, त्याच्याबद्दल जरा थोडंसं.
तिचं कसं आहे, नॉर्मल तिला आम्ही तिला जास्त आहे दिसण्यात तिला कसं नॅचरल जरी ठेवलं तरी तिचं आकर्षण हे दिसून येतं. त्यासाठी आम्ही आज जास्तीत जास्त अट्रॅक्शन व्हावं यासाठी तिला आपण आपण केसामध्ये गजरा असतो, एक साईडला फुल असते, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे मूर्ती.
सोडू मागं.
बाय.
Exhibition.